बदलापूर पश्चिमेकडील आनंद दिघे भाजी मंडईतील भाजी विक्रेते गेल्या अनेक महिन्यांपासून बदलापुरात अनधिकृतपणे भरणाऱ्या आठवडी बाजारांवर बंदी आणण्याची मागणी करत होते. मात्र प्रशासन यावर कारवाई करत नसल्याने अखेर या भाजी विक्रेत्यांनी उपोषणाचा मार्ग स्वीकारला. भाजी मंडई बंद ठेवत भाजी विक्रेते उपोषणाला बसले. 1.5 दिवस चालू असलेल्या उपोषणाला मनसेच्या महिला शहराध्यक्षा संगीता चेंदवणकर यांनी इतर मनसे पदाधिकाऱ्यांच्या समवेत भेट देत उपोषणकर्त्यांना आपला पाठिंबा दर्शवला. दरम्यान मनसेचा पाठिंबा मिळताच उपोषणकर्त्यांना अधिकचे बळ मिळाले. आपली मागणी रास्त आहे आणि शहरातील अनेक राजकीय पुढाऱ्यांच्या वरद हस्ताने चालू असणारे अनधिकृत आठवडी बाजार बंद केले पाहिजेत. या संदर्भात या भाजी विक्रेत्यांनी अनेकदा मोर्चे, आंदोलने देखील केली आहेत. मात्र या आठवडी बाजारांवर काहीच कारवाई होत नसल्याचे लक्षात येताच शहरातील अधिकृत भाजी मंडई बंद ठेवून या भाजी विक्रेत्यांनी उपोषणाचा मार्ग अवलंबला. 1.5 दिवस चाललेल्या उपोषणाची दखल अखेर पालिका प्रशासनाने घेतली व येत्या 2 ते 3 दिवसात या आठवडी बाजारांवर कारवाई करून हे बाजार बंद करण्यात येतील असे आश्वासन उपोषणकर्त्यांना देण्यात आले. प्रशासनाकडून लेखी आश्वासन मिळताच भाजी विक्रेत्यांनी पुकारलेले उपोषण स्थगित करण्यात आले. उपोषण स्थगित झाले असले तरी पालिका या आठवडी बाजारांवर कारवाई करणार का हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. निखिल गांगुर्डे, आपले बदलापूर.